आता आपण बनवूयात कनुरा पिठले. कनुरा म्हणजे तीन मिश्र डाळी, जसं हरभरा डाळ, मटकी डाळ, मुगाची डाळ, याची भरड करून ते पीठ भिजायला घालून मग आपण ते पीठ हटतो. फेमस म्हणजे आमची आजी पणजी असे हे पहिलं केलं करायला जायचे.
आणि हे जे आहे कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे, इथून आपण आहात.
हो. आता तेल चांगलं तापलं की आपण याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊ.
कांदा.
कांदा पण.
कढीपत्ता आणि कांदा.
हो. माझं नाव मयुरी अनंत भापकर.
अच्छा.
आम्ही कारखेल, तालुका बारामती. हिरवी मिरची, त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हो वाटून घेतलं.
तुमचा ठेचा?
थोडं मीठ जाईल.
हळद गेली.
आता याच्यामध्ये
कोथिंबीर गेली.
आपण हे पहिलं मिश्रण जे भिजायला घातलेलं 10 मिनिटं, ते आता याच्यामध्ये ठेचा आहे टाकून केलेलं, त्यामध्ये जाईल का?
याच्यावर ऑर्डर-
8805764682 या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
नाही बरोबर.
हात धुण्यासाठी पाण्याच्या बादल्या.